ग स. कातकर साहेब यांच्या जीवनावरती मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. खरं तर कातकर साहेब आणि माझा कधीही प्रत्यक्ष संबंध आला नाही, परंतु कातकर साहेबांच्या कार्याचा मी स्वतःला एक लाभार्थी मानतो. याला कारण असं आहे की माझा जन्म श्रीवर्धन मधला आणि याच श्रीवर्धनमध्ये मी शिकलो, घडलो, वाढलो आणि त्याच गावामध्ये आपल्याला नोकरी मिळावी आणि श्रीवर्धन सारख्या या स्वर्गभूमीमध्ये मला राहण्याची संधी मिळावी अशी मी मनोमन ईश्वराजवळ प्रार्थना करत होतो. परंतु मला नोकरी लागली कोकण एज्युकेशन सोसायटी अलिबागमध्ये आणि पहिली नेमणूक माझी झाली महाड येथील पाम थरवळ कन्या विद्यालयात. अख्खं आयुष्य श्रीवर्धनमध्ये काढलेलं असताना बाहेर गावी जाण्याचं दुःख मनामध्ये होतं, परंतु त्याच वेळेला ही बातमी जी आहे ती कातकर साहेबांचे सुपुत्र श्री दशरथ कातकर सर यांना समजली. त्यांनी सर्वप्रथम माझी माझे अभिनंदन केलं आणि म्हणाल म्हणाले की आपल्या या संस्थेची शाळा जसवली येथे सुद्धा आहे. आणि त्याच वेळेला मला मनोमन आनंद झाला की कातकर साहेबांनी स्थापन केलेलं एक विद्यालय जसवली येथे सुद्धा आहे. आणि मी आता स्वतःला भाग्यवान समजतो की दोन हजार चौदा पासून ते आज दोन हजार चोवीस पर्यंत मला जर या श्रीवर्धनच्या भूमीमध्ये राहण्याचं भाग्य मिळालं असेल तर ते कैलासवासी ग स कातकर साहेब यांच्यामुळे. आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी कातकर साहेबांच्या रूपाने एक हिरा आपण गमावलेला होता. खऱ्या अर्थाने मनामध्ये कुठेतरी या दुःखद आठवणी आहेत, परंतु परंतु एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. आज इथे सादर झालेले पोवाडे असतील, गाणे असतील, यातून आपल्याला एक प्रेरणा मिळाली, एक ऊर्जा मिळाली की कातकर साहेबांचं काम कसं होतं. त्या कामापासून आपण एक टक्का जरी प्रेरणा घेतली तर आपण आपल्या स्वतःच्या आयुष्याचाच नव्हे तर संपूर्ण समाजाचा, गावाचा, तालुक्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कातकर साहेबांच्या आठवणी कायमस्वरूपी केवळ स्मरणात ठेवायच्या नाही आहेत, तर त्या आपल्या आचरणात सुद्धा आणायच्या आहेत. सर्वप्रथम मी इथे बसलेल्या आमच्या मंडळींना टाळ्या वाजवण्यासाठी सांगत आहे, परंतु ते का, तर आज जागतिक महिला दिन. खऱ्या अर्थाने महिलांना जर कोणी स्वातंत्र्य दिलं असेल, या गावातल्या, या तालुक्यातल्या माझ्या माता भगिनींना अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशात स्वतःचं अस्तित्व या जगाला दाखवण्याची संधी दिली ती ग स कातकर साहेब यांनी.
आज माता भगिनींचा जागतिक महिला दिन आहे, त्यांच्याबद्दल मला दोन ओळी बोलाव्याशा वाटतात. तुमच्या उतुंग भरारी पुढे, तुमच्या उतुंग भरारी पुढे आकाशही ठेंगणे दिसावे. तुमच्या उतुंग भरारी पुढे आकाशही ठेंगणे दिसावे. तुमच्या विशाल पंखाच्या मायेखाली हे विश्व वसावे, हे विश्व वसावे, हे विश्व वसावे. अशा या माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या परवानगीने, अनुमतीने मी कैलासवासी ग स कातकर साहेब जसे मला भावले, जसे मला समजले ते कातकर साहेब मी तुमच्या समोर उभा करण्याचा प्रयत्न करत आहे. कदाचित काही शब्द चुकतीलही, परंतु एक छोटासा व्यक्ती आहे असं समजून तुम्ही माझी चूक पदरात घ्या, एवढीच अपेक्षा मी इथे व्यक्त करतो आणि माझ्या मनोगताला मी सुरुवात करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत देशावरती इंग्रजांचं राज्य होतं. या भारत देशाला अक्षरशः ओरबाडण्याचं काम इंग्रजांनी आपल्या राज्यामध्ये केलेलं होतं. आणि अशाच या पारतंत्र्याच्या काळामध्ये जसवली गावामध्ये एक रत्न जन्मला. तो कधी जन्मला? सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे तीस साली कातकर कुटुंबामध्ये एक रत्न जन्मलं. त्या रत्नाचं नाव ठेवलं गणपत. या रत्नाचं नाव ठेवलं गणपत. कुणबी समाज हा कष्टकरी आहे, दिवस रात्र कष्ट करत होता. शिक्षणाचा अभाव होता, शिक्षणाचा अभाव होता, विज्ञानाचा अंधार होता आणि त्यामुळे अंधश्रद्धा ही फार मोठ्या प्रमाणामध्ये रुजलेली होती. कोणता आजार पण काही झालं, कोणी अचानकपणे मृत्युमुखी पडला तर पूर्वीच्या काळामध्ये असं समजलं जायचं की एखादा चांगला चालता बोलता हसत खेळत धष्टपुष्ट असणारा व्यक्ती अचानकपणे चक्कर येऊन पडायचा. मग तो व्यक्ती जो माझ्याशी आतापर्यंत बोलत होता तो व्यक्ती अचानकपणे कसा काय गेला? विज्ञानाचा आधार नव्हता. आणि अशा वेळेस मग मनामध्ये शंका कुशंका वाढत जायच्या आणि त्याच शंका कुशंका या अंधश्रद्धेने आपल्याला जखडून ठेवायचे. अशा अंधश्रद्धेने ग्रासलेल्या, अज्ञानाच्या अंधारात बुडालेल्या त्या काळाच्या परिस्थितीमध्ये कैलासवासी ग स कातकर साहेबांचा जन्म झाला. चौथीपर्यंत शिक्षण झालं. वडिलांच्या खांद्याला खांदा लावून शेतोमध्ये शेतामध्ये राब राब राबत होते. आणि अशा वेळेस असंख्य बांधव आपल्या रोजगारासाठी मुंबईची वाट धरतात. कातकर साहेबांनी सुद्धा अशा वेळेस मुंबईची वाट धरली.
मुंबईची वाट धरल्यानंतर अनेकांच्या संपर्कात आले. मुंबईचं वातावरण पुढारलेलं होतं. अशा ठिकाणी त्यांनी अनेक कामं केली. रात्र शाळेमध्ये शिक्षण घेतलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे बेचाळीस ला ते मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर रात्रंदिवस कष्ट करत असताना शिक्षण मात्र सोडलं नाही, कारण त्यांना कळून चुकलं होतं की शिक्षण हा एकमेव मार्ग आहे जो माझ्या समाजाला प्रकाशात आणेल. बघता बघता वर्ष सरून जात असताना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजांच्या तावडीतून भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. हा भारत देश स्वातंत्र्याचा आनंद व्यक्त करत होता. सर्वत्र आनंदी आनंद होता. असंख्यांच्या प्राणांच्या बलिदानानंतर माझ्या या भारत मातेला स्वातंत्र्य मिळालेलं होतं. परंतु तुम्हाला सर्वांना माहिती आहे का? माहिती असणारच. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली संपूर्ण भारत देशाला स्वातंत्र्य दिलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु काही भारतातले असे प्रांत होते, हैदराबाद असेल, गोवा असेल, अशा प्रांतांना स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. हैदराबादचा निजाम, काश्मीरचा राजा आणि गोव्यावरती पोर्तुगीजांचं राज्य अजून देखील होतं. संपूर्ण भारत देश स्वतंत्र झाला नव्हता आणि त्यामध्ये आपला श्रीवर्धन तालुका सुद्धा होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साला सर्वत्र स्वातंत्र्याच्या आनंदाचा गुलाल उधळला जात होता, परंतु आपल्या श्रीवर्धन तालुक्याला, मुरुड तालुक्याला, म्हसळा तालुक्याला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. आणि अशा वेळेस हे जे तीन तालुके होते, या तालुक्यांवरती मुरुडच्या, जंजिराच्या, सिद्दीचं वर्चस्व होतं. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्हा सर्वांना कातकर साहेब परिचित आहे. कातकर साहेब म्हणजे कोण? एक समाजसेवक. कातकर साहेब म्हणजे एक समाजसेवक म्हणून मी त्यांचं व्यक्तिमत्व त्यापुरतं मर्यादित ठेवू शकत नाही. कातकर साहेब एक धुरंधर राजकारणी होते. कातकर साहेब एक थोर समाज सुधारक होते. कातकर साहेब एक क्रांतिकारक होते. कातकर साहेब एक उत्तम अभिनेता सुद्धा होते आणि कातकर साहेब शिक्षण महर्षी सुद्धा होते. किती किती त्यांच्या व्यक्तिमत्वाची उदाहरणं द्यावी. बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व होतं. असं व्यक्तिमत्व पुन्हा जन्माला येणं नाही, अशा प्रकारचं कार्य जे आहे ते कातकर साहेबांनी केलेलं आहे. रहो तो फुलों की तरह, बिखरो तो खुशबू की तरह, अशा प्रकारचं जर खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्व असेल ते कातकर साहेबांचे. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस सालीला भारत देश स्वतंत्र झाला. मुरुड, जंजिरा, म्हसळा तालुका स्वातंत्र्यापासून अलिप्त होता. नानासाहेब पुरोहित होते, महाडचे एक थोर नेते, क्रांतिकारक समाज नेते.
त्यांनी या स्वातंत्र्याचा लढा आपल्यामध्ये घेतला, हाती घेतला आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालीला जे आहे ते म्हसा येथे आले. म्हसा येथे आल्यानंतर जो जंजिऱ्याचा सिद्धी होता तो घाबरला आणि त्यांनी वाटाघाटीला नानासाहेब पुरोहित आणि त्यांच्या सहकार्यांना बोलवलं. अशा सहकार्यांना बोलवल्यानंतर दिवस झाला, संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाली तरी नानासाहेब पुरोहित काही आले नाहीत. मग अशा वेळेस सहकार्यांच्या मनामध्ये काहीतरी धोका निर्माण झालेला आहे ही भावना निर्माण झाली आणि त्यांनी म्हसा येथील चौकीवरती, तहसील कचेरीवरती धाव घेतली आणि अशा प्रकारे हळूहळू त्यांनी म्हसळा असेल, मुरुड असेल, श्रीवर्धन असेल अशा कचेऱ्या आपल्या बांधवांनी आपल्या ताब्यात घेतल्या आणि त्या आंदोलनामध्ये कातकर साहेबांचा देखील तितकाच सहभाग होता. म्हणून कातकर साहेब एक स्वातंत्र्य सेनानी सुद्धा होते. कातकर साहेबांचं कार्य खऱ्या अर्थाने सुरू झालं ते एकोणीसशे बावन्न साली त्यांचा विवाह झाला. गुळदे येथील रावजी हुमने यांची कन्या हिच्यासोबत त्यांचा विवाह झाला आणि त्यानंतर काँग्रेसचं सरकार आलं आणि काँग्रेसच्या सरकारने त्यावेळेस कुळ कायदा अस्तित्वात आणला. कुळ कायदा अस्तित्वात आणला. असंख्य माझे कुणबी बांधव पिढ्यान पिढ्या शेतीमध्ये राब राब राबत आहेत, परंतु त्यांच्या नावावर काही शेती नाही, उत्पन्नाचे इतर काही साधन नाही, दारिद्र्य त्यामुळे अठरा विश्व घरामध्ये नांदत आहे. आणि सरकारने एक चांगली संधी माझ्या कुणबी बांधवांना दिलेली आहे, या बहुजन समाजातल्या अनेकांना दिलेली आहे. परंतु त्यावेळेस मात्र ज्यांच्याकडे अमाप अशी जमीन होती आणि त्या आपल्या बांधवांना राब राब राबवत होते, त्यांच्या अज्ञानाचा, त्यांच्या अशिक्षितपणाचा ते फायदा उठवत होते. अशा वेळेस या असंख्य कुणबी बांधवांना त्यांच्या जमिनीचा मालक जर कोणी केला असेल ते कातकर साहेबांनी केलं. आज आपल्याकडे जमिनी आहेत, परंतु त्या जमिनीचे मालक होण्यासाठी जर आपल्याला कोणी श्रेय द्यायचं झालं आपल्याला तर ते कातकर साहेबांशिवाय कोणालाही देता येणार नाही. मुंबईवरून श्रीवर्धनला येणं, बोटीने प्रवास करणं, तहसीलदार कचेरीच्या इथं दिवस रात्र ऊन पावसाळा याची कोणती तमा न बाळगता येईल त्याचं काम करण्याचं, फक्त काम करायचं एवढंच कातकर साहेबांनी ठरवलं होतं. कारण प्रत्येकाला त्यांना त्यांचा न्याय द्यायचा होता. अशा प्रकारचं काम करत असताना जीवाला मारण्याच्या अनेक धमक्या आल्या, परंतु समाज हितापुढे माझ्या प्राणाचं काही मोल नाही ही भावना ठेवून जर कोणी कार्य केलं असेल तर ते कातकर साहेब यांनी केलं. यानंतर खऱ्या अर्थाने जेव्हा माझे कुणबी बांधव त्यांच्या हक्काची त्यांनी जमीन मिळवून दिली, त्यानंतर समाजामध्ये असणाऱ्या अनेक प्रथा अशा होत्या त्या पिढ्यान पिढ्या चालत आलेल्या होत्या, परंतु त्या आता कुठेतरी समाज हित बघून माझ्या महिला बांधवांकडे, माझ्या महिला मातांकडे बघून बदलायला पाहिजे असं क्रांतिकारी पाऊल उचलण्याचं कातकर साहेबांनी निश्चय केला. खरं तर कोणती पिढ्याना पिढ्या चालत आलेली एखादी रूढी परंपरा असेल ती जर बदलायची असेल तर त्याला विरोध हा होतो.
स्वाभाविक आहे ते. महात्मा फुले असतील, इतर थोर क्रांतिकारक असतील, समाज सुधारक असतील, त्यांनी त्यांनी पण सुद्धा जेव्हा समाजामध्ये काही सुधारणा घडवायचा प्रयत्न केला त्यावेळेस थोडासा विरोध हा होतो, तो स्वाभाविक असतो, त्यामध्ये काही वावगं नसतं. परंतु तो विरोध पत्करून सुद्धा कातकर साहेबांनी या सर्व रूढी परंपरा ज्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मी पुस्तकामध्ये वाचलं काही की त्यामध्ये लिहिलेलं होतं की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला, तिच्या कार्याच्या वेळेस तिच्या आत्म्याला बोलून तिचा तुझा मृत्यू कोणामुळे झाला, त्याला कारण कोण आहेत, आणि अशा वेळेस वादाची परिस्थिती निर्माण व्हायची, भांडण्याची परिस्थिती निर्माण व्हायची आणि आपला समाज जो आहे तो असा विखुरलेला आहे, त्याला आता आपण एकत्र केलं पाहिजे. यासाठी कातकर साहेबांना झटायचं होतं, यासाठी कातकर साहेबांना प्रयत्न करायचे होते आणि म्हणून त्यांनी या प्रथा असतील त्या प्रथा बंद करण्याचा प्रयत्न केला. होळीचा सण होता, शिमग्याचा सण होता आणि अशा वेळेस श्रीवर्धन येथे एका बकुळीचं झाड होतं तहसीलदार ऑफिस जवळ, त्या बकुळीच्या झाडावरती सर्वात उंच फांदीवरती कोण बावटा बांधेल अशी स्पर्धा असायची. या स्पर्धेमध्ये काही वेळेला वादाचे प्रसंग व्हायचे. श्रीवर्धनमध्ये लोक ही स्पर्धा बघायला यायचे, परंतु आपल्या समाजाकडे बघून काही लोक कुत्सित नजरेने हसतात. हे हसणं कातकर साहेबांना मान्य नव्हतं आणि यासाठी ही प्रथा सुद्धा बंद करावी यासाठी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेतलं, सभा घेतल्या, समजावून सांगितलं आणि ती प्रथा सुद्धा आज हळूहळू बंद झाली. आज श्रीवर्धन तालुका असेल, म्हसळा तालुका असेल, रायगड जिल्हा असेल, या तालुक्यातील लोक सन्मानाने तुमच्याकडे बघतात. त्याला कारण आहे ग स कातकर साहेब, त्याला कारण आहे ग स कातकर साहेब. पुढे लक्षात आलं की समाजामध्ये परिस्थिती दूर करायची असेल, समाजाला मला जर केंद्रस्थानी आणायचं असेल तर समाजकारणाला राजकारणाची जोड ही असलीच पाहिजे. कारण समाजकारण आणि राजकारण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. समाजामध्ये विकास आणायचा असेल, समाजामध्ये स्थिरता आणायची असेल तर राजकारणात जायलाच पाहिजे. आणि यासाठी कातकर साहेबांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आपले समाज बांधव, आपले सहकारी सोबत घेतले. त्यावेळेस त्यांची लढत झाली ते कोकणचे सुपुत्र महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले साहेब यांच्यासोबत. या निवडणुकीमध्ये कातकर साहेबांचा पराभव झाला. पराभवाचे दुःख झाले, निसटता पराभव होता. थोडीशी मतं अधिक जर मिळाली असती तर कातकर साहेब या निवडणुकीमध्ये विजयी झाले असते. एकोणीसशे सदुसष्ट सहासष्ट सालाची ती निवडणूक होती. दुःखी झाले, व्यथित झाले, निराश झाले, पण कातकर साहेबांना मिळालेली मतं ही लक्षणीय होती. बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या नजरेतून कातकर साहेबांसारखा हिरा ओळखायला ते चुकले नाहीत.
परंतु हताश निराश झालेले कातकर साहेब मुंबईला गेले. परंतु बॅरिस्टर अंतुले साहेबांनी ओळखलं होतं की कातकर साहेब या राजकारणातले, श्रीवर्धनच्या राजकारणातली एक महत्वाची व्यक्ती आहे. असा महत्वाचा शिलेदार आपल्या सोबत घेतलाच पाहिजे, तो बाजूला आपल्या विरुद्ध ठेवून चालणार नाही, ते आपल्यासाठी पुढे धोक्याची घंटा होऊ शकते. त्यांनी कातकर साहेबांसोबत संपर्क साधला. एकोणीसशे सत्तर साली मोठ्या समाज बांधवांसमोर कातकर साहेबांनी अंतुले साहेबांच्या सोबतीने काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. फार मोठी जनता त्यासाठी उभी राहिलेली. एकोणीसशे बहात्तर ला पंचायत समितीची निवडणूक झाली आणि या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कातकर साहेब बहुसंख्य मतांनी निवडून आले आणि या निवडणुकीतून कुणबी समाजाला अतोनात आनंद झाला. आनंद होण्याचं कारण होतं ते म्हणजे कुणबी समाजाचे पहिले पंचायत समितीच्या सभापतीपदी कातकर साहेबांची निवड झालेली होती. हा तुमच्या आमच्यासाठी फार मोठा आणि बहुमानाचा क्षण होता. पुढे त्यानंतर त्यांनी बागमंडला गणातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा बहुसंख्य मतांनी आपल्या बांधवांनी दिलेल्या मतदान रूपी दानाने ते विजयी झाले आणि त्यांचं विजय हा त्यांना साजरा करण्यासाठी एक आणखीन आपल्याला बहुमान त्यांनी दिला, तो म्हणजे जिल्हा परिषदेच्या कृषी दुग्ध विकास आणि पशुधन विकास च्या सभापतीपदी कातकर साहेबांची निवड झाली. आणि अशा पद्धतीने एकंदरीत दहा ते अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये कातकर साहेबांनी या श्रीवर्धनचा चेहरा मेहरा जो आहे तो बदलून दाखवण्याचं कार्य असं करून दाखवलं. असंख्य बांधवांना त्यांनी नोकऱ्या दिल्या. इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला. त्यावेळेस शिक्षकपदी शंभर रुपये मानधनावरती अनेक तरुणांना नोकऱ्या देण्याचं कार्य जर कोणी केलं असेल ना तर ते कातकर साहेबांनी केलं. कातकर साहेबांनी के-, केलेल्या या कार्यामुळे आज अनेकांची कुटुंब आर्थिक सुस्थितीमध्ये आहे. कातकर साहेबांचं घर हे सभापती काळामध्ये गोविंद बागेत होतं आणि ते घर केवळ त्यांचं एकट्याच नव्हतं, या श्रीवर्धन तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीचं हक्काचं ते ठिकाण होतं. आज आपण मी बघतो की अनेक नेते मंडळी आपल्या घरी येतात, खातात, नाश्ता करतात, राजकारणाचा तो भाग असतो. परंतु एक मला विचार असं वाटतं, सांगावं असं वाटतं की कातकर साहेब एक असे व्यक्तिमत्व होतं की ते केवळ लोकांच्या घरी जाऊन जेवत नव्हते, तर लोक सुद्धा अगदी त्यांच्या घरापर्यंत, किचन पर्यंत, स्वयंपाकघरापर्यंत जात होते. आज आपल्याला असे नेते मंडळी फार अभावाने दिसतात.
अशा पद्धतीने त्यांनी जसोली शाळा असेल, जसोली येथे शाळा उभारण्याचं काम करत असण्यापूर्वी त्यांनी कालसुरे विद्या मंदिर असू द्या, वाळवट येथील किसान हायस्कूल असू द्या किंवा दांडगुरी येथील हायस्कूल असू द्या, अशा ठिकाणी शिक्षणाचं केंद्र स्थापन करण्याचं आणि शिक्षणाची गंगा तिथल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे कातकर साहेबांनी केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी जसोली येथे विद्यालय स्थापन केलं. सभापतीच्या कालावधीमध्येच त्यांनी पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक लढवली. दुर्दैवाने त्या निवडणुकीत त्यांना अपयश आलं. या निवडणुकीमध्ये त्यांच्याजवळ असणारी जमीन, आशीर्वाद नावाची नर्सरी असेल, शंभर आंब्याची झाडं असणारी बाग असेल, मोठ्या मनाने जड अंतकरणाने या निवडणुकीमध्ये उभं राहण्यासाठी, कारण ती निवडणूक सोपी नव्हती, आर्थिकदृष्ट्या फार मोठी होती आणि समोरचा उमेदवार मातब्बर होता आणि अशा उमेदवाराविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी आपली जमीन विकली. कारण त्यांना निवडणुकीसाठी स्वतःसाठी उभं राहायचं नव्हतं, कारण माझ्या समाज बांधवांसाठी उभं राहायचं होतं. निवडणुकीमध्ये दुर्दैवाने अपयश आलं. सभापती पदाचा कार्यकाळ संपला. संपल्याबरोबर जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये कातकर साहेबांचा पुन्हा एकदा पराभव झाला बागमानला गावात. अत्यंत अस्वस्थ झाले आणि या निवडणुकीनंतर मी पुन्हा कधीही निवडणूक लढवणार नाही, परंतु समाजकारण मात्र मी सोडणार नाही, हे निश्चय, हा निश्चय जो आहे तो कातकर साहेबांनी केला होता. समाजाच्या कोणत्याही मीटिंगमध्ये असू द्या, अधिवेशनामध्ये असू द्या, त्यांनी कधीच राजकारण आणलं नाही. राजकारणाच्या जी काही वस्त्र होती ती बाजूला ठेवून ते समाजामध्ये येत होते. म्हणून कातकर साहेब महान आहेत आज सुद्धा, म्हणून कातकर साहेब आज सुद्धा महान आहेत. जसोली येथे ज्ञानगंगा आणण्याचं काम कोहेसो मुराद हमीद टोळ विद्यालयाच्या वतीने कातकर साहेबांनी केलं. खरं तर कातकर साहेबांबद्दल बोलावं तितकं कमी आहे. सध्या वेळ कमी आहे, नाहीतर मी भरपूर काही बोलू शकलो असतो, भरपूर काही तुमच्या पुढे व्यक्त करू शकलो असतो. आयोजकांना एक विनंती आहे, सध्या गाजत असलेला चित्रपट तो म्हणजे कोणता आहे? छावा. त्या छावा कवितेमध्ये गीत, पिक्चरमध्ये एक गीत होतं, त्या गीताच्या काही ओळी ज्या आहेत, तुमची सर्वांची परवानगी असेल तर मला बोलायला आवडेल, तुमची सर्वांची अनुमती असेल तर मी बोलतो. कातकर साहेबांसाठी आणि कातकर साहेबांनी केलेल्या कार्यातून प्रेरणा घेण्यासाठी ही कविता खरोखरच मला समर्पक वाटली, ती मी तुमच्याजवळ बोलतो. मन का जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना, अपनों के खातिर करना कुछ आज हमें, तू भोर का पहला तारा है, परिवर्तन एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. तू माटी का लाल है, तू माटी का लाल है, कोई कंकर या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, कोई भूल नहीं, कोई भूल नहीं. धन्यवाद.